J C I दापोलीतर्फे मॅरेथॉन सीझन दोनचं यशस्वीपणे आयोजन करण्यात आलं. मुसळधार पाऊस कोसळत असताना देखील दीडशे धावपटूंनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांनी फ्लॅग ऑफ केला. यावेळेला इतरही मान्यवर उपस्थित होते.
क्लीन दापोली आणि ग्रीन दापोली ही संकल्पना घेऊन हा मॅरेथॉन आम्ही आयोजित केला होता. त्यासाठी आम्हाला उत्तमरीती प्रतिसाद भेटला आहे. पावसाचा जोर दोन तीन दिवस असूनही अ, सर्व स्पर्धकांनी खूप उत- उत्तमरीते अ, प्रतिसाद दिलेला आहे आणि हा संकल्प आम्ही पूर्ण जबाबदारीने व उत्तमरीते पार पाडलेला आहे.
जोरदार पावसाला न जुमानता जो दापोलीकरांनी अ, ह्या जे सी आय मॅरेथॉनला उत्स्फूर्त प प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल जे सी आय दापोली सर्वांचे आभार मानते आणि दरवर्षी असाच कार्यक्रम अ, राबवण्याची आम्ही एक स- प्रतिज्ञा आज करतो.
जे सी आयच्या या स्पर्धेत बक्षिसांची लयलूट होती. पाच किलोमीटर महिला आणि पुरुष, त्याबरोबरच दोन किलोमीटर महिला आणि पुरुष अशा अंतरामध्ये ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये पुढील विजेत्यांनी बाजी मारली आहे. या स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. जे सी आयच्या टीमनं अतिशय कष्टानं, जिद्दीनं ही स्पर्धा यशस्वी केली. शमशाद खान, my Konkan, Dapoli.